सभेपूर्वी rajthackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी शिंदे आणि फडणवीस, फोटो व्हायरल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची थोड्या वेळातच शिवाजी पार्क येथे सभा होणार आहे. महायुतीच्या या सभेसाठी लोक यायला सुरुवात झाली आहे. या सभेला मोदींसह मुख्यमंत्री eknathshinde आणि devendrafadnavis संबोधित करणार आहेत आणि त्याप्रमाणेच मनसे अध्यक्ष rajthackeray या सभेत संबोधित करणार आहेत. काही वेळात ही सभा सुरू होणार आहे. यापूर्वीच मुख्यमंत्री eknathshinde आणि devendrafadnavis हे rajthackeray यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. इथून हे तिन्ही नेते शिवाजी पार्कवरील सभेत उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या तिन्ही नेत्यांनी बंगल्याच्या पहिल्या माळ्यावरील गॅलरीत येऊन गर्दीला हात दाखवला. तिन्ही नेत्यांनी गॅलरीत उभं राहून हास्य विनोद केला. बराच वेळ हे नेते गॅलरीत उभे होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.